फ्रेंड्स, मी रेश्मा, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज काय बनवायचं असं विचार केलं मी, म्हटलं की थंडी सुरू आहे तर आपण आज मेथीचे लाडू बनवूया. तर मेथीचे लाडू म्हटल्यावरतीच सगळ्यांना ती आवडतात असं नाही, कारण मेथी ही कडू असते, त्यामुळे खूप जणी लाडू अवॉइड करतात. पण मी ज्या पद्धतीने हे लाडू बनवले त्या पद्धतीने तुम्ही एकदा बनवून बघा, त्यानंतर मला सांगा की ते कसे झाले होते. आणि थोडेफार प्रमाणात मेथीचे लाडू कडू लागतातच, पण ठीक आहे, कडू पण थोडंफार खाल्लं पाहिजे. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि माझी रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, फॉलो, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर रेसिपीकडे वळूया आपण.
तर इथे आपण लाडूला लागणारे जे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ते तुपामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी ह्याची मिक्सरमध्ये पावडर करणार आहे आणि ती डायरेक्टली ॲड करणार आहे. तर इथे सर्वांना मी तुपामध्ये फ्राय केलेला आहे. हा डिंक आहे, डिंकसुद्धा ॲड करायचा आहे. आणि या आहेत माझ्या मोस्ट फेवरेट सीड्स, तर या पण या लाडूमध्ये मी ॲड केले, तुम्हीसुद्धा ॲड करून बघा, छान टेस्ट येते. तर इथे आपण घेणार आहोत मेथी. या मेथीचा मी वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो तुम्ही नक्की बघा. स्टेप 1, तर मेथी रात्रभर तुपामध्ये भिजत ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी या मेथीला मी अशा प्रकारे फ्राय करून घेणार आहे. आणि बघा, फ्राय करून घेते आणि व्यवस्थित स्लो फ्लेमवर फ्राय करायचे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे थोडं गव्हाचं पीठ, ते सुद्धा तुपामध्ये स्लो फ्लेमवर व्यवस्थित फ्राय करायचं आहे. आणि गव्हाचं पीठ भाजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे थोडं व्यवस्थित भाजायचं आहे, कारण मग त्याची टेस्ट छान येते. तर इथे अशा प्रकारे गव्हाचं पीठ फ्राय करून झालेलं आहे. त्यानंतर इथे मी थोडा रवा घेतलेला आहे, रवासुद्धा व्यवस्थित फ्राय करायचा आहे. इथे बघा, मी हा बघा हा भाजलेला रवा, त्यानंतर हे आपलं गव्हाचं पीठ आणि त्यानंतर मी याच्यामध्ये थोडी हलीम ॲड केलेली आहे. हलीम थंडीमध्ये पौष्टिक असते खाण्यासाठी, तर तुम्हीसुद्धा हलीम ॲड करा. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये थोडी फ्लेक्सी सीडची पावडरसुद्धा ॲड केली आहे, तीसुद्धा मी फ्राय करूनच घेतलेली आहे, तर तीसुद्धा व्यवस्थित भाजायची शॅलो. आणि इथे मेथी आहे, त्या मेथीला थोडा वेळ लागतो कारण तिचा कडूपणा निघून जातो, तर तिला व्यवस्थित फ्राय करायचे. गूळ घ्यायचा आहे, तो थोड्याशा तुपामध्ये मेल्ट करून व्यवस्थित मेल्ट करून झाल्यानंतर त्याला त्या सर्व पावडरमध्ये ॲड करायचा आणि ॲड झाल्यानंतर अशा प्रकारे व्यवस्थित लाडू वळायचे आहे. मी अंदाजाने 1 किलोला अंदाजे 1 किलो लाडू बनवलेले आहेत, तर ज्याप्रमाणे साहित्य लागतं तसं मी घेतलेलं आहे. तुम्हीसुद्धा माझी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, आवडल्यास मला कॉमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.